खंबा. शंभो शंकर. हो शंभो शंकर.
चला पहाटे पहाटे देव त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. Ganpati Ganpati रणी सायाला धावला.
गावाला गावाला महागणपती नांदला.
त्रिपुराचा नाश केला, गण येथेच राहिला. केला, गण येथेच राहिला. दहा शुंडांचा शुंडांचा विसा भुजांचा शोभला.
गावाला गावाला महागणपती नांदला.
स्तोत्र संकटनाशनाचे, तुम्ही बोला बोला वाचे. महा उत्कट उत्कट देव भक्तीला पावला.
गावाला गावाला महागणपती नांदला. गावाला गावाला महागणपती नांदला.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः.
विनायक नमो नमः. Ganpati बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो.
She was talking before the stones and mostly fine Edemi, I'll do anything to be your friend. Just clap your hands and I will come again. Edemi then saw a perfumer and took from him two loaves of sugar and
अहो, Ganpati दिसतंय का? Ganpati दिसतंय का? हम्म राम मंदिर आहे. ते काय Ganpati च म्हणजेच राम, रामावतार Ganpati. मम्मी जरी
गर्दीत घेते.
थांब. हम्म हा शंभो शंकर आहे Ganpati.
श्रीकृष्णाचा द्वितीय मुलगा अनिरुद्ध आणि बाणासुराची मुलगी चित्रलेखा यांचं प्रेम जेव्हा बाणासुराला समजलं तेव्हा बाणासुरानं अनिरुद्धास बंदी करून आपल्याकडे ठेवलं. तेव्हा अनिरुद्धाला सोडवण्यासाठी श्रीकृष्ण तिथे गेले. त्यावेळेस बाणासुराचं आणि भगवान श्रीकृष्णाचं घनघोर युद्ध झालं.
भगवान श्रीकृष्णानं बाणासुराचे सर्व हात आपल्या सुदर्शन चक्रानं तोडले आणि फक्त दोन हातच तिथे शिल्लक ठेवले.
कृष्ण आहे बघ, कृष्ण.
अशा प्रकारे बाणासुराचं गर्भहरण झालं.
ध्वनिमुद्रण Chandrashekhar Yelarpurkar, rhythm recording studio, Shukravar Peth, Pune. मंडळाचे आधारस्तंभ.
आयोजित केलेल्या यज्ञाला निमंत्रण कशाला हवे? मी काय म्हणते, आपण जाऊयात का नाथ?
काहीतरी विपरीत घडण्याचे हे संकेत आहे, त्यामुळे आपण न जाणं हेच योग्य.
नाही, हे योग्य नाही. मी तरी निदान या यज्ञस्थळी जाऊन येते आणि आपल्याला निमंत्रण का दिलं नाही याचीही विचारणा करते.
प्रजापती दक्षराजाच्या अर्थात पित्याच्या यज्ञात सहभागी होण्यासाठी आणि निमंत्रण न देण्याचे कारण विचारण्यासाठी सती निघाली आणि यज्ञस्थळी दाखल झाली. विचारणा करू लागली.
तात, आपण मला व श्री महादेवांना या यज्ञासाठी आमंत्रित केलं नाही?
निमंत्रण दिलं नाही तरीही तू आलीसच ना.
तात, मला वाटलं तुम्ही यज्ञाच्या या प्रचंड व्यापात आम्हा उभयतांना निमंत्रण द्यायचं विसरलं असाल. मग विचार केला की पित्यानंच केलेल्या यज्ञासाठी मला निमंत्रणाची काय गरज, म्हणून मी आले. परंतु तुम्ही श्री शिवशंकरांना निमंत्रित करावयास हवे होते. सर्व ऋषी मुनी सकल देव देवतांना तुम्ही आमंत्रित केले, मग माझ्या प्राणनाथांना कैलासपती शिवशंकरांना का आमंत्रित केलं नाही?
कैलासपती तो स्मशान जोगी. अगं तुझ्या त्या शंकराची काय पात्रता? अंगभर भस्म थापून, रुद्राक्षांची आभूषणं घालून, गळ्यात सर्प जटा वाढवून फिरत असलेल्या त्या बैराग्याला मी इथं या यज्ञात बोलवेन आणि हसू करून घेईन असं वाटलं काय तुला? नीट ऐक, मी त्याला, तुझ्या त्या बैरागी शंकराला हेतुपूर्वकच आमंत्रण दिलं नाही.
आपणास हे बोलणं शोभत नाही तात. तुमच्या मनात त्यांच्याविषयी इतकं विष आहे हे आज मला उमगलं, पण आता मला हा तुम्ही त्यांचा केलेला अपमान सहन होत नाही. लक्षात ठेवा, कैलासपती माझे प्राणनाथ सर्वश्रेष्ठ आहेत.
तुम्ही याच यज्ञासाठी त्यांचा अपमान केला आहे. आता त्याच यज्ञात मी माझ्या प्राणांची आहुती देते.
असं म्हणत सतीनं त्या यज्ञकुंडात स्वतःला झोकून देत आपल्या प्राणांची आहुती दिली. ती पती परमेश्वरांच्या अर्थात भगवान शंकरांच्या झालेल्या अपमानामुळे. यज्ञस्थळी एकच गोंधळ उडाला आणि क्षणार्धात हे वृत्त शिवशंकरालाही समजलं. शिवशंकराने रौद्र रूप धारण करत तृतीय नेत्र उघडले. अत्यंत क्रोधित होऊन शिवशंकरांनी आपल्या जटा आपटल्या. त्यातूनच महाप्रलयंकारी बलशाली अशा वीरभद्राची उत्पत्ती झाली. त्याने गगनभेदी आरोळी दिली. तिन्ही लोके थरकाप उडवून देणारी ही आरोळी होती. वीरभद्रा, प्रजापती दक्ष गर्वाने उन्मत्त झाले आहे. त्यांच्यामुळेच आज सतीने प्राणांचा त्याग केला. तू शीघ्र प्रस्थान करून या प्रजापती दक्षास मृत्यूदंड द्यावा.
जशी आपली आज्ञा स्वामी, आपला आदेश शिरसावंद्य आहे.
भगवान शंकराचा आदेश घेऊन महापराक्रमी शिवगण अर्थात वीरभद्र तात्काळ त्या यज्ञस्थळी जाऊन पोहोचला. वीरभद्र आणि त्याच्या सहगणाने त्या यज्ञस्थळी एकच विध्वंस सुरू केला. सर्वत्र हाहाकार पसरून सर्वजण धावू लागले आणि हा वीरभद्र प्रजापती दक्षावर चालून गेला.
प्रजापती दक्ष राजा, तू गर्वानं उन्मत्त झाला आहेस. अहंकारापुढं तुला स्वतःच्या मुलीचा आणि कैलासपती शिवशंकराच्या दिव्यत्वाचा विसर पडला आहे. तू माझे स्वामी शंकर व सतीचा अपमान केला आहे आणि त्या भित्र्या शंकरानं स्वतः न येता तुला पाठवले वाटतं. अरे, मी तुझ्यासारख्याला घाबरत नाही. हे बघ, आल्या पावली निघून जा, अन्यथा बस दक्षा, तुझ्या पापाचा घडा आता भरला आहे. <laughs> चल आता युद्धाला तयार हो. तुझं मरण अटळ आहे. भोग तुझ्या कर्माची फळ. असं चल ये, असा समोर ये.
वीरभद्र व दक्षराजा यांच्यात घनघोर युद्ध सुरू झालं आणि महापराक्रमी वीरभद्राने दक्षाला दंड करत त्याचा शिरच्छेद केला.